नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर सध्या संक्रांत आलेली आहे आणि संक्रांत म्हटल्यानंतर आपल्या घरी तिळगुळाच्या पोळ्या ह्या बनतातच. बरेच वेळेस असं होतं की तिळगुळाच्या पोळ्या ह्या बनतात, पण काही जणांच्या कडक बनतात, काही जणांच्या नम पडतात आणि जे आतलं सारण आहे ते पोळीला असं चिटकून राहतं, जास्त व्यवस्थित लागत नाहीत. तर एक सोपी ट्रिक आहे आणि सोप्या पद्धतीत एकदम मी सर्वांना शेअर करते ही रेसिपी. थोडीशी वेगळी आहे पण अगदी सोपी आहे. तर चला मग बनवायला घेऊया गुळाच्या पोळ्या. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग बनवायला घेऊया गुळाच्या पोळ्या. त्यासाठी साहित्य लागणार आहे अर्धी वाटी मैदा, पाव वाटी, या वाटीने मी माप घेतलेलं आहे, पाव वाटी रवा, 2 चमच डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ. आणि इथं मी तेल घेतलेलं आहे. तेल मी मुद्दाम घेतलेलं आहे कारण सध्या थंडीचे दिवस आहेत. थंडीचे दिवस म्हटल्यानंतर तूप हे घट्ट होतं आणि त्यामुळं आपली पोळी ही गरम छान अशी खुसखुशीत लागत नाही, त्यामुळं मी तेल घेतलेलं आहे. तर इथं मी तेल ॲड करणार आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात अर्धी वाटी मैदा, 2 चम्मच डाळीचं पीठ आणि पाव वाटी रवा. यात आता मी आवडीप्रमाणे चवीपुरतं मीठ घालणार आहे. थोडंसं तेल, थोडंसं म्हणजे एक चम्मच ते अर्धा, 1-1.5 चम्मच फक्त, जास्त नाही घातलं. आणि एकदम चुटकीभर, एक चुटकीभर हळद टाकते, म्हणजे पोळीला छान असा कलर येईल म्हणून. पाव चम्मचपेक्षा अर्धा, त्यातलं अर्ध असं हे माप आहे. तर याला आता छानपैकी आपण मिक्स करून घेऊ. अगोदर तेल हे जे मिश्रण आहे हे एकजीव करून घेऊ छानपैकी आणि याला आपण घट्ट मळून घेणार आहोत. जास्त पातळ करायचं नाही आहे, एकदम घट्ट असं मळून घेणार आहोत.
बरेच जण नुसत्या गव्हाच्या पिठाचं बनवतात, तर ती अशी मऊसर होते किंवा कुरकुरीत लागत नाही. रवा घातल्यामुळं छान अशी कुरकुरीत आपली ही गव्हाची गुळाची पोळी बनते. हे आता मिक्स झालेलं आहे. याला मी आता थोडं थोडं पाणी करून मळून घेणार आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकणार आहे स्टार्टिंगला आणि याला मी मळून घेते. चला तर मग याला आता घट्ट असं मळून घेऊया. तर बघा आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता यात मी 1-2 चम्मच इतकं तेल टाकते, थोडंसं, अर्धा ते 1 चम्मच, 2 चम्मच खूप होईल. तर याला थोडंसं मळून घेते, म्हणजे यात सॉफ्टनेस पण येईल छान असं आणि आपलं पीठ हे मस्त भिजेल म्हणून. तर याला मी आता अर्धा तास भिजण्यासाठी ठेवणार आहे. बरेच वेळेस काय होतं की आपण बनवतो पोळी, पण ती कधी कधी असं मऊसर बनते किंवा कडक बनते. तर एकदम वेगळी पद्धत आहे आणि सोपी पण आहे. तर याला मी झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी भिजण्यासाठी ठेवते. तर अर्धा तास याला भिजायला ठेवूया आणि आतलं सारण तयार करू. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काय काय घालणार आहे ते तुम्हाला सांगते. शेंगा, भाजलेले शेंगा, खरपूस भाजलेली तीळ हे टाकणार आहे फक्त, आणि 2 विलायची आणि थोडंसं जायफळ टाकून याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. 1 वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगा आणि 2 ते 3 विलायची आणि थोडंसं जायफळ टाकून वाटून घेते. तर हे वाटण माझं वाटून झालेलं आहे. तुम्ही वेगळी विलायची पूड पण सेपरेट वाटू शकता. मी आताच वाटलेली आहे. तुम्ही विचार करचाल की आता हे गॅस कशाला ऑन केली आहे, गूळ कशाला घेतली आणि डायरेक्ट मिक्सरमध्येच यात फिरवायचं, तर मी इथेच ही वेगळी पद्धत आहे. आता हे भांडं ठेवलेली आहे, त्यात मी गूळ टाकते. गूळ आपण विरघळून घेऊया छानपैकी. याला मेल्ट करायचं आहे.
एक वाटी गूळ घेतलेला आहे मी. याला जर तुम्ही फोडलात तर एक वाटीच होतं, या प्रमाणात मी गूळ घेतलेला आहे. तर याला आता मी मेल्ट करून घेते छानपैकी. जास्त पुढं घालायचं नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि मेल्ट झाल्यानंतर यातले जे बबल्स आहेत, मेल्ट पूर्ण झाल्यानंतर याला आपण गॅस बंद करून यातले जे बबल्स आहेत ते बबल्स थांबवून घ्यायचे आहेत, म्हणजे थंड करायचं आहे. मग आपण ते मिक्स करणार आहोत पावडर. तर याला मी आधी मेल्ट करून घेते. यात कसलंच पाणी मी यूज करणार नाही, विदाऊट पाण्याचं मी याला मेल्ट करून घेते. तर याला छानपैकी असं मी मेल्ट करून घेते. फक्त करपू देऊ नका, एकदम थोडंसं स्पूननी याला फिरवून मेल्ट करून घ्या. बघा छान असा आपला गूळ हा मेल्ट झालेला आहे, यात बुडबुडे पण येत आहेत. तर आता याला मी बंद करते आणि हे जे बबल्स येत आहेत त्याला शांत होऊ द्यायचं आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे याला, जास्त पण नाही, हलकंसं कोमट असेपर्यंतच आपल्याला ते घालून घ्यायचं आहे.
चॉकलेट.
बघा आपलं शांत झालेलं आहे. आता हे जे वाटण आहे ते वाटण मी यात मिक्स करते. तीळ एक वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे आणि विलायची पावडर, विलायची आणि जायफळ पावडर. आता याला मी मिक्स करते गुळामध्ये. त्याचबरोबर 2 चमच तेल टाकणार आहे मी, जेणेकरून यात मऊपणा येईल छानपैकी. अगदीच 2 चमच टाकलेला आहे आणि याला आपण मिक्स करून घेऊ. जर तुमचं कूट 1 वाटी असेल तर 1 ते 1.25 वाटी गूळ घ्या, म्हणजे छान असं हे मिक्स होईल. आता याला मी मिक्स करून घेते छानपैकी. तर आपलं हे मिक्स झालेलं आहे छानपैकी. तुमचं जर कूट जास्त झालं, गूळ कमी झाला तर हलकंसं 1 चम्मच फक्त खायच्या चमच्याने, या चमच्याने पाणी टाकू शकता तुम्ही. नसेल तर पातळ झालं असेल तर काही हरकत नाही, थंड होऊ द्या याला छानपैकी, मग हे आपण करायला घेऊया. आता याला मी थंड होऊ देते. थंड झाल्यानंतर आपण पोळ्या लाटायला घेऊया.
तर आपलं पीठ हे तयार आहे मस्तपैकी, आतलं सारणही तयार आहे, तेल तयार आहे. आता मी याला बेलून घेते. बेलते वेळेस आपल्याला काय करायचं आहे, एक पेपर घ्यायचा आहे. अगोदर सगळ्या पोळ्या बेलून घेऊ आपण, त्यानंतर आपण भाजून घेऊया एकदमच. आता मी इथं एक गोळा काढलेला आहे, आपण छोटी चपाती बनवतो, हे बघा इतका. तर याचे मी 2 पेढे तयार करणार आहे. पेढे तयार करून याला हलकंसं पीठ लावते कोरडं आणि बेलून घेते. एकसारखे आपल्याला दोन्ही बेलायचे आहेत. एकदम वेगळ्या पद्धतीत, वेगळ्या थोडं स्टाईलमध्ये असे हे आपण तीळ आणि गुळाच्या पोळ्या बनवत आहोत. मस्त कुरकुरीत बनतात. तर ही एक मोठी एक लहान झाली म्हणून याला पण मी थोडंसं बेलून घेते आणखीन. एकसारखे आपल्याला बेलायचे आहेत. हे बघा एकसारख्या झाल्यात आता दोन्ही, थोडंसं झालेले आहेत. आता याला मी हलकंसं तेल लावून घेते आतल्या साईडनी, जेणेकरून आपण जे भरणार आहोत सारण ते पूर्ण त्याच्या कटापर्यंत गेलं पाहिजे. आणि जितकं मी पीठ घेतलेलं आहे तितकंच हे सारण घेते आणि याचा गोळा तयार करून असं चिपळीसारखं ठेवून आता मी या लाटीवरती ठेवणार आहे. बघा ही अशी चिपटी आपली तयार झालेली आहे. आता ही दुसरी चिपटी मी त्याच्यावरती ठेवून त्याचे साईड जे आहेत ते जॉईंट करून घेते. तुमचं जर सारण शेवटपर्यंत जरी नाही गेलं तरी तुम्ही त्याला कट करून काढू शकता, असं काही नाही की तिथंच ठेवावं की नाही. आता याला मी पीठ लावून बेलून घेते हलके हलके हाताने. शेवटपर्यंत जर नाही गेलं तर जिथेपर्यंत गेलं ठीक आहे, त्याच्या पुढं तुम्ही कट करून घ्या चाकूच्या साहाय्याने. एकदम मस्त अशी ही आपली तिळगुळाची पोळी बनते.
याला मी बेलून घेते. तर आपली मस्तपैकी पोळी तयार झालेली आहे. आता याला मी भाजायला टाकते लगेच. तर इथे मी एक पोळी भाजते, ती पण दाखवते तुम्हाला. बाकीच्या सगळ्या पोळ्या मी तशाच पद्धतीने करून घेणार आहे. याला मी आत्ताच टाकलेली आहे. थोडासा शेक बसू द्या याला गरम, मग याला आपण पलटी करून घेऊया. इथे पण मी तेलच लावते हलकंसं. जेव्हा आपण खातो तेव्हा तूप गरम करून याच्यावरती घालून तुम्ही खाऊ शकता. एकदम टेस्टी, मस्त आणि खूप छान लागते ही पोळी. जेव्हा तुम्ही भाजता तेव्हा तेल टाकूनच भाजा. बघा याला हलकं हलकं असं फुगीरपणा येतोय. तर एका साईडनी भाजते मी, परत दुसऱ्या साईडनी पण भाजून घेते छानपैकी. तर एक साईड मस्त अशी शेकून झालेली आहे, दुसरी साईड पण शेकलेली आहे छानपैकी. आता याला मी काढते आणि राहिलेल्या पण पोळ्या मी अशाच बनवून घेते. तर बघा किती छान अशा ह्या आपल्या पोळ्या झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत मस्त छान. आता या पोळ्यावरती मी तूप टाकणार आहे भरपूर आणि खायला घेणार आहे. अशा प्रकारे खाते वेळेस तुम्ही तूप घालून घेऊ शकता. बघा मस्त अशा ह्या एकदम मस्त तयार झाल्यात पोळ्या. कसलाच चिकचिकपणा नाही या पोळ्यामध्ये, खूप छान लेअर आलेली आहे. तर अशा पद्धतीने करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.